हा करे झालं का? बस येतो आम्ही आता. हो हो बापू, हो हो झालं झालं, या या. बरं बरं. आणि म्हणजे निघता आता का निघाले? नाही नाही, बस ते तिथे कागदपत्राचं चालू आहे काहीतरी, ते पेपर वर्क चालू आहे त्याचा. बस ते झालं की आता निघतोच आम्ही. हो केलं का ते? झालं का सगळं पद्धतशीर? हो हो पद्धतशीर, या ना तुम्ही, जंक्शन तयारी आहे, टेन्शन नका घेऊ. <laughs> वा वा, म्हणून तर तुला पाठवलं बा पुढे. मी म्हटलं मामा पुढे गेला की बरं राहते. <laughs> बरं सांगतो पहिले, हा बाली सांगतो, निघतात म्हणा आता ते. हो हो इथंच आहोत सगळेजण, हो, तयार आहोत आम्ही, या. अरे लेख, बरं बरं बरं, बस बस बस, येतो रे बा. हा हा या या. <laughs> केलेले काही ना तयारी, बरं झालं. <laughs> अरे यार कॅमेरावाल्याला फोन राहिला ना करायचा, फोटो लागतात मग, फोटो काढले तर जरा चांगलं वाटते. त्याला लावतो पहिले फोन, आम्ही जायचे पहिले हजर होय म्हणतो ती, यानं जे काही केलं असेल डेकोरेशन त्याची घेऊन घे म्हणतो पहिले फोटो. आणि काय तो गेला का नाही गेला लेख, मला फोन लावते पहिले. जातो म्हणे, पण काय सांगता ते बसला निकडे. मी पहिले फोन लावतो त्याला आणि विचारतो. झालं ना सगळं मस्त? हा मस्त. हा बा, ब- फोन आलता आता बापूचा, बस मी बस पोचतातच ते दोन मिनिटात. हा
बरं ना बापा, येऊ देतो बापूले. तो मी तर म्हणतो पंधरा फोन झाले का अठरा झाले हो अं, काकू. हा धन्य बापा, नोरते होता त्यावेळेस एवढी त्याला घाई नव्हती, आता तर निरंजन निरंजन सुचून नाही राहिलं त्याला. सांग बापा तो जवळ आले हजर हा म्हणा, आम्ही ती आरतीचे ताटं घेऊन, तू फक्त ये म्हणा तुला पोराले घेऊन. <laughs> हो, लय हरी काय बाई दिनुले, कायच करा.
अरे आले आले.
आले हो माय बाई, आली ना गाडी. या वहिनी, आ लय उशीर लावला व. माय बाई, जवळचे लोक असेच उशिरा येत असतात <laughs> आणि दूरचे लवकर येतात. आमचं सरलं नाही बाई घरचं, आता आलो आम्ही हा कशी तरी चाट देऊन तुमच्या काकूले. सरलं तर लय वेळचं माल, लय वेळची तयार होती. म्हटलं येतो मी बी मस्त स- लुगडं गिगडं घालून, पण तुमची काकू मधातच फुगली. म्हटलं आता कुठे फुगा फोडत बसा, त्याच्यापेक्षा चालली आली बाई मुकाट्यानं. <laughs> झालं का सगळं? झालं वहिनी, या. <laughs>
हा हा बस बस, थांबव थांबव, हा आरामशीर, हा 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 आरामशीर उतरतो सीटू. आई पाहिजो काय रे, झाली का तयारी? अरे बापरे, <laughs> हे तर लय मस्त केलं गड्या. <laughs> अरे वा, मस्त मस्त.
आवडलं ना लेकापेक्षा लेकाच्या बापाला आवडलं की झालं बापा. हा <laughs> वय बाजूले आले ते.
हो हो ये ये, राहू दे राहू दे, त्या बॅगा बॅगा घेतो मी, तुम्ही फक्त या.
हा बाय बाय व माय bye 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 bye. याच्यासाठी आलती का हो बाले पुढे? <laughs> माय बाई लय मस्त व. हं. अंदर तर ये, अंदर तर पाय किती चांगला आहे अजून. या वहिनी. काय हो माय, झटकलीच निरा. <laughs> मग काय तर बाहेर पण का तोंडाची गोठ आहे माय. हा नया जन्म कोण म्हणतात तर मग बाईचा डिलिव्हरी का तोंडाची गोठ आहे. माणसाले काय फोटो काढणं नामकं करणं दिनुले काय तिच्यासारख्या त्रास सहन कर म्हणा, मग समजतं तुले कसं आहे फोटो काढणं. <laughs> तिचं तिले माहीत आता सारी खोकली होईल असून ती अंदरून निरा, मग किती थकते बाई.
ये ये हो शेटू ये.
मस्त केल्यावर तयार आहे तुम्ही. <laughs> पिंकी ताई, तुम्ही कोण नाही घातली साडी? ओ बाई मी आता आली हो बाई, <laughs> माझ्या घरचंच नव्हतं सरलं म्हणून नाही घातली. आली होती मी, डबल गेली घरी, मग अटकली घरी गेली एकदा तर तुला तर माहीत आहे. <laughs> ये आरामशीर आरामशीर ये.
Welcome रे बाबा, welcome नातवा.
माय बाई, आजी नातासाठी इंग्रजी शिकली वाटते माय बाई.
आजाची गोष्टच नका घेऊ आता शांताबाई, आजाला फरमात आल्या आता. मग नातू आला ना आता, नातू कॉन्व्हेंटला जायला लागतं, आजा इंग्रजी फाड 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 बोलतात.
<laughs>
काय सांगू शांताबाई, सकोनपासून निरा हसू हसू पोट दुखून राहिलं आमचं. इमली इमली ना राजू जोडून पार्टी घेतली म्हटलं, त्या राजूला बिचारायला घरा लोक नाही येऊ दिलं तर लागे पाठवून येईन. मोठा थैला भरून आणायला लावला, मस्त समोसा कचोऱ्या खाल्ल्या म्हटलं. स्वीटू त्या भावा जोडून घेतली आम्ही पार्टी. <laughs> मग मग अधिकारच आहे तुमचा तो, मामा जोडून घेतली मग काय झालं, मामाचं कामच आहे ते. <laughs> हो मग दटके घेतले आम्ही, तुम्हाला ठेवलं ना. <laughs> या पहिले आरती वाढतो बाळाची. <laughs> आई याला टिक्का लावू का? ही राहुल साक लाव बाई, आजकालचं कुकू कसं केमिकल राहते माहिती त्याच्यात. <laughs>
अरे थांबा थांबा ना, अरे तो आला नाही का फोटोवाला आला नाही का?
गेला ना बाबा रे तो, त्यानं तर घेतलं पहिले सगळं. हो.
तो अरे मी म्हटलं तू कुकडे गेला, घे बा घे शॉर्ट घे बरोबर. हा
लय मस्त केलं वा. चला आता अंदर चला ना माय बाई. हो हो अंदर ये. आणि ते बाळाचे पावलं ना असं उमटवायचे आहेत, आम्ही ते अं, कुंकाचं ताट करून ठेवलं. माय बाई काय माय बाई, बरं माय बाई, चालू बाई शिटू अंदर.
शिटू पहिले कपडे बदलून घे आहे ना आई, हे लय दिसून राहिले. हात पाय धुतो का तू?
अ पोरा ही वाजीन त्या पोरीले नसतं रिकाम धंदा नको करता फोटोसाठी. हं, ते- ते- ते ओली बायकी नाही ते हात पाय धुतं का म्हणते. हा हा तसं नसते काही, होय रे होय धंदे. आता बायतीन बायकोची असते तर तसंच असते बाबा.
नाही नाही ड्रेस बदलून टाकते ते, काढून टाकते दवाखान्यातली साडी. बाबूचे कपडे बदल अन तूही कपडे बदल, फोटो निघतात ना चांगले.
बरं अंदर ये माय, मग करतो दिनू म्हणते तसं. ये बाई अंदर ये.
ओ माझ्या हो, इतक्या मॉडर्न नका हो ना. आरतीचं ताट घेऊन उभा राहिला आणि कुटकान पाणी कोण ओवाळीन? हा मॉडर्न व्हा पण इतक्या डायरेक्ट पुढे नका जाऊ ना, तर नताली समजलं पाहिजे ना रीतिरिवाज. कुटका पाणी
सांग माय बाई, आणून ठेवलं ना शांताबाई, भुललो होता आम्ही गप्पा गप्पा. <laughs> घेऊ माय, ओ पिंकी घे ना माय, होता तिचा नाही ये ना घे. हे लुगडे घातले माय बाई, काही सुचतही नाही नि बा.
हम्म आज आज फरमात आल्या माय, नाता नातू आला नाही तर आणि रीतिरिवाजही भुलल्या की काय सांगा, मॉडर्न झाल्या. हा एवढ्या नका मॉडर्न हो, या आपली रीती परंपरा भुलसान. आणो बाई पिंकी, आण माय फुटका पाणी आण लेकरावरून ते त्याच्या माय उन्हाचं वाळ आणि लागे टाकून दे तिकडे.
बरोबर ते ते त्याचाही शॉट घ्यायचा बरोबर भाऊ. हे हे जे आता करतील ते हो सगळं झालं पाहिजे. <laughs>
गेले तर फक्त त्या शर्ट शिवाय त्या फोटो शिवाय काही दिसतच नाही दुसरं.
हा, थांब थांब, हा आरामशीर आरामशीर नसं. हा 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 हे बाय अय, चैतन्य बरोबर घे, हा बरोबर घे. अरे मी घेतो बरोबर. हा वहिनी या या हळूहळू या. हा.
काय बाई <laughs> करावं माय बाई, बरोबर घे जाऊ माय, पाय माय माय मानीला हात लाव माय त्याच्या त्या फोटोच्या तालात माय लेकराची मान कशी नाही तर.
पकडू का मी?
नाही नाही नाही, त्यांनाच येऊ द्या ना, म्हणजे त्यांचा कसं एंट्री लुक येते ना मग व्यवस्थित. हा या या वहिनी या. अ बाबड्या मागे म्हणतो. हा या या या, असेच या, हळूहळू हळू या समोर.
काय माय बाई, त्या लेकराच्या अंगावर टाका लागत होतं काही ते काय माहिती फोटोसाठी त्याला निरा उघडं करून ठेवलं. हा अन हिवाचे दिवस आहेत काय बाई, हे काही करतात बाई निरा.
हो ना माय बाई. अ बाबू दिनू बस झाले ना फोटो मोटो, ते लेकराला कसं बाबू गुंडायला बरं राहत असते. हा अं, दोन दिवस तीन दिवसाचं लेकरू ते. हा अरे बाबा तिच्या कानाला बांधा लागते, त्यातून नाही तर त्या लेकराला गुंडून गुंडून ठेवा लागते. हा तुमचा शोक होईन आणि फुकटचं लेकरू बिमार पडीन. हा
हो ना बाई, थांब ना थांब ना, फोटो होऊ दे ना, पाणी किती मस्त दिसून राहिले. हा येवा येवा, पुढे पुढे चाल. हा
जाऊ दे बाई बाई ते काही ऐकत नाहीत आपलं. चल बाई आपण पाचीच्या पूजेची तयारी करू ना. माय पूजा मांडणार ना, बायाला बोलायला लागेल ना मला.
हो आहेत ना आता ह्या चार पाच जणी. हा बाकीच्या बोलावता का? भला माय बाई, तुमच्या गावात कसं असते काय असते तर. आमच्या इकडे पाच सहा जणी असतात, अं, आमच्या एटायातल्याच बोलावतो आम्ही लागे अं, तितकेच तसंच करतो. असं असते बाई. तुमच्या घरी कसं असते कसं नाही त्यानुसार करा माय बाई, आपापल्या इकडची पद्धत न्यारी न्यारी राहते.
हो अ, अ, आ, बोलावतो जो घरी असला तो येतात. संध्याकाळचा टाईम आहे खरं सांगतो. काही काही बाया वावरातून येतात तर काही वावरातच असतात, याच्या अं, राहतात समजा घरी कोणाचं काय स्वयंपाकाची धामधूम राहते, कोणी येते नाही येत, बोलावतात फक्त.
असं असं हो बोला ना माय. हो ह्या चार पाच जणी तर आहेतच ते आता ह्या समजा जणी. आणि लागे मग मी म्हणून कळू का ते सामान पुळा गिळा आणायला तो?
हो मग काय तर अं, करा ना बाई बाई.
बाई तुमच्या इकडे मग पाटा पाट्यावर मांडतात का सुपात मांडतात माय?
अं, बाई आमच्या इकडे अं, पाट्यावरच मांडतात. सूप बी ठेवतात पण ती सूप फळा हे ठेवतात तर ती. हो गोटे माय नदीतले गोटे आणायला सांगितले ते बाई बबड्याला आणले का नाही काय माहीत.
आणले आणले मगच दिली माझजवळ आणून. हा आणले त्यांना.
बरं केलं माय मग. आणि चला मग आपण पूजा मांडू. हे काही ऐकत नाही अहो ते आपण असलं की बोलतोच काही आणि राग येते मग या पोराला तर बाताच येते राग, म्हणते की आम्हाला करू दे कसं आम्हाला ते त्याचं ते फोटो होता, त्याचे शौक होतात. अन एक हा ते लेकरू गेले बारा महिन्यात झालं का जसं असं घ्या आणि तसं घ्या. हा आणि ते ओली बाई तीन पण कोणा डोक्षाला डोक्षे लावा माय बाई, याच्या डोक्षाला डोक्षे लावणं म्हणजे आपल्याला वाईट फोन आहे.
हा चैतन्य, हा हा पुढे पुढे यायला लवकर आता.
हं, खायचा चैतन्य चैतन्य चैतन्याले काय आहे अल्बम भरायची हे आणि याले निरा इकून काढू का तिकून काढू पैसे तू चाल बरं बरं काय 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 की पहिले तू ओला पाऊल वलांडत नाही येऊन राहिली की तुला लय मापूल वलांडत घरात यायला लागते. बस झालं होतं ते लेकराला बाई निरा गुंडून मुंडून ठेवा होतं काय निरा. ही बाली तशीच झाली बहिणी, पोरगही तसंच झालं. दोघंही बहीण भाऊ सारखेच आहेत निरा, स्वतःच पाहतात शानो शौकत फुकटची.
येऊ का आता पुढे?
हा हा या ना या या.
<laughs> ये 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 वहिनी ये ये बाई शिटू बरोबर ये बरं ये अति तती बसा लागते ना अजून, तती बसून काढा लागतात नाही बा. तती बसलं ना तर बाबूच्या अंगावर टाक बरं बाई.
अ, थांब ना बाई, तू मागं हो ना, तू नको जाऊन पुढे.
नाही जात ना बापा, मागच हाव मी. आता बस झालं. सकाळी परवा डबल बोलावतो त्या भाऊले आणि डबल काढायला लावतो फोटो. घरात आलं नाही लेकरू त्याला गुंडवून नाही ठेवलं, म्हणून नाही ठेवलं, काय निरा निरा फोटो काढा ढमकं करा टमकं करा, एक दोन फोटो काढत असतात. तसंही ना लेकराचे पहिले लवकर लवकर फोटो काढून नाही डोळ्यावर झीड पडते ना बेनीरा, नाही तर काय तर.
<laughs> काय अडाणीसारखी बोलतो बा. जाय जाय तू, जाय तो काम कर, जाय पूजा करायची होती ना तुला कोणती, जाय तिथे पूजा कर तू, तो मधा मधात नको करू त्याला बरोबर. हा घे रे तू, घे ते बरोबर घे शॉट. अरे तू ये ना दिनू, ये ना तुम्ही दोघे जण ये ना. बरं बरं आई जाय हो तू.
हो चालली मी. चला बाई, ते काय ऐकत नाहीत आपलं.
<laughs> चला माय बाई करू दे. अहो ते जसं वाटते माय सर्दी गिर्दी लेकराले म्हणून, नाही तर काय आहे आहे माय.
ताईच्या डोक्यात नाही घुसत ना बाई ते. आवरा रे, बरं बरं आवरा, चला लवकर.
हो हो हा, घे रे घे रे, बरोबर आहे. भले ये ना तू, तू ये ना इकडून. आता आहे राजू भला, ए, राजू ये ना.
अरे नाही नाही, तुमचे घ्या पहिले, मग आपण सगळे चिर काढू नंतर. ताई या ना मग, आत्या मामा <laughs> सगळेच आहेत ना जर, तर मग फोटोत पण आले पाहिजे ना. ये रे राजू, राजू कुठे गेला? तो का तुमच्या मागेच आहे. <laughs> का रे मामा, आपण मागून काढू आहे की नाही रे? पहिले बापा मम्मी पप्पाचे होऊ दे, मग मामा आत्या मागून.
<laughs> अरे वा, मामा हजर आहे ना, ते हजर आहे का? बापरे मस्त आहे मामा. <laughs> हो मग काय आहे तो लय लाड काय आहे तो मामा हजर आहे त्याचा, आते हजर आहे हो. <laughs> नानी आजी नानाजी आबाजी सगळे हजर आहेत त्याचे. मग <laughs> घेऊ ना घेऊ ना सगळ्याचा फॅमिली फोटो घेऊ ना एक. हो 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 या आता, या तुम्ही समोर समोर.
बाई तुम्ही चहाचं पाणी ठेवून द्या, मग आल्या की बाया कसं सिंगलवर चहा दिला जाते, तर मी येतो मग त्या बाकीच्या यायला सांगू ना. अ नाही तर अ मन कर ना, जा ना तूच व, हा जाय तूच बरोबर. आता मन नको धाडू अजून, मला लय लय जीव थकते बिचारी आता त्या दवाखान्यातली हे बे बे. तूच जाय, हा जाय समजेल सांगू नये आपल्या वाड्याला पुरे.
चालते मग मी जातो.
हो जाय, तुम्ही समजा जणी होतीच थांब जा. हा पाच जणी सुवाशिनी, नाही तर वक्तावर चालला जसं कुठे. आमच्या बालीन तस काढली ते साडी, ते तर जशी अंगाला डसतेच त्याच्या ते. तुम्ही तरी नका काढू माय बाई.